नमस्कार मित्रांनो, मी Rohan Tatkare आणि आज तुम्हाला घेऊन चाललो एका भन्नाट प्रवासात. रात्र होती, जवळजवळ निघायला बारा वाजले आणि आम्ही थेट नालासोपारावर निघालो एका भन्नाट प्रवासाला, रायगडकडे. रात्रीची थंडी, बाईकचा गडगडाट आणि चेहऱ्यावर एक्साइटमेंट. कुठं जायचं हे माहित होतं, पण प्रवास कसा असेल याचा अंदाजच नव्हता. पनवेलला पोचलो, पण गंमत अशी, तब्बल दीड तासाने ऋतिक आणि ओंकार आले. ते मॅप फॉलो करत होते की मॅप त्यांना फॉलो करत होता हेच समजत नव्हतं. रात्रीचे शांत रस्ते, डोंगरांची थंड झुळूक आणि मनात एकच ध्येय, रायगड पाहायचे. पहाट झाली आणि समोर दिसला रायगडचा प्रवेशद्वार. आत शिरलो आणि पोचलो जिथून हिंदवी स्वराज्याचं स्वप्न उभं राहिलं. आज आम्ही त्याच गडाच्या पायथ्याशी उभे होतो. मग काय, सकाळी आठ वाजता सुरू झाली आमची चढाई.
तर मित्रांनो, आता आम्ही किल्ला रायगड अ, चढाई करायला सुरुवात केलेली आहे. सो मित्रांनो, हाय करा.
प्रत्येक पायरीवर थोडा दम, पण प्रत्येक पावलात तीच ऊर्जा. जय भवानी, जय शिवाजी. सूर्योदय होत होता आणि आम्ही रायगडच्या दिशेने वर चढत होतो. हवेतलं धुवट धूर आणि डोंगरावर पसरणारा वारा जणू रायगडच स्वतः आपलं स्वागत करत होता. आणि शेवटी रायगड गाठलं.
त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
त्या दरवाजातून आत गेलो तेव्हा शरीर थकलं होतं, पण मन भारावलं होतं. जिथे कधी काळी छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार भरायचा, आज आम्ही उभे होतो त्याच भूमीवर, त्याच आकाशाखाली. आणि त्या क्षणी जाणवलं, हे फक्त ठिकाण नाही, ही भावना आहे. जय भवानी जय शिवाजी हा आवाज गडबड घुमला आणि आमच्या प्रवासाचा शेवट नव्हे तर एक नवी सुरुवात झाली. हा प्रवास आम्ही विसरणार नाही. नालासोपारा ते रायगड हा फक्त राईड नव्हता, हा आमच्या दोस्तीचा आणि आपल्या इतिहासाशी जोडलेपणाचा प्रवास होता. आणि मग काय, परत तोच परतीचा प्रवास. चला तर मग भेटू नव्या राईड सोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय.